आज तुम्हाला एक गोष्ट ऐकवते जिचे नाव आहे चांदोबा कुठे गेला. चला तर मग गोष्ट सुरू करूया. चांदोबा कुठे गेला? चांदोबा कुठे गेला? चांदोबा कुठे गेला? रात्री तर होता. चला शोधूया. आई, तू पण शोध ना. इथे नाही, तिथेही नाही, दिसतच नाही. मग गेला कुठे? आता कळलं, सांगू का? चांदोबा दमून झोपला आहे. उठला की येईल. आशा आहे की तुम्हाला गोष्ट आवडली असेल. तर आजचा प्रश्न आहे, चांदोबाचे चित्र काढून तो कुठे कुठे गेला असेल ते सांगा.